सांगलीमधील शंभर फुटी रोड हा प्रत्येक वेळीच वादाच्या भोवळ्यात अडकलेला आहे. आजही दुपारच्या वेळी अशीच घटना घडली. सांगलीमधील शंभर फुटी रोडवर दिगंबर मेडिकल चौकामध्ये एक भला मोठा खड्डा अचानक पडला. थोडक्यात ट्रक वाचला, नाहीतर तेथे मोठा अपघात होण्याची शक्यता यावेळी तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी अमन एक्सप्रेस न्यूज चॅनलशी बोलताना व्यक्त केलेल्या आहेत. शंभर फुटी रोडवर वारंवार होणारे खड्डे आणि अनेक असुविधा याबद्दल नागरिकांनी अमन एक्सप्रेस चॅनलला आपल्या प्रतिक्रिया दिल्या. यावेळी अमन एक्सप्रेस न्यूज चॅनलशी बोलताना माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी.
रोड इथं दिगंबर मेडिकलच्या पुढं रस्ता खचून खचलेला आहे आणि खड्डा पडलेला आहे. याचं कारण नेमकं काय आता कळलेलं नाही आहे. तर आमचं म्हणणं काय आहे प्रशासनाला की असं रस्त्यावर असे खड्डे पडायला वारंवार, हा आता चौथा खड्डा या राजर्षी शाहू मार्गावर पडलेला आहे. तर जे आता तिथं काम झालेलं आहे मागच्या चार महिन्यापूर्वी, त्याच्यानंतर आता हा खड्डा पडलेला आहे. नक्की असे जर खड्डे पडायला लागले तर जीवितहानी कुठली झाली नाही आहे. तर प्रशासनानं लवकरात लवकर याला काय झालेलं आहे, ड्रेनेज लाईन तुमची अडलेली आहे का, पाण्याची पाईपलाईन अडलेली आहे का, कुठल्या कारणामुळे असे खड्डे पडायला लागलेले आहेत आणि पूर्ण जमीनच्या जमीन खाली खचली जाते आहे. आता सुदैवानं कुठली जीवितहानी झालेली नाही आहे, पण प्रशासनानं लवकरात लवकर याचा शहानिशा लावून कुठं ट्रंक ट्रंकलाईन ज्या आपल्या आहेत ड्रेनेजच्या त्या कुठं बस झाल्यात का त्याचा तपासणी करणं गरजेचं आहे. तसं करून पूर्णपणे असे ह्या याला चार वेळा असे खड्डे पडलेले आहेत, त्याची तपासणी होणं गरजेचं आहे आणि कामाचे जे दर्जा रस्त्यात झाला आहे तोही तपासणं हे गरजेचं आहे प्रशासनानं.
वारंवार यापूर्वी कामाच्या दर्जाबद्दल आंदोलनं झालेली आहेत, तरी पुन्हा जर चार महिन्यात रस्ता हा खचत असेल तर कामाचा दर्जा हा निकृष्ट दर्जा आहे असं तुम्हाला वाटतं?
कामाच्या दर्जाबाबतीत मी बोलण्यापेक्षा इथल्या लोकांनीच त्यावेळेला आंदोलनं केलेली आहेत आणि त्याचंच आता असं मूर्तिमंत उदाहरण होईल झालेलं आहे, असं का असं एक प्रश्नचिन्हही निर्माण झालेलं आहे. आणि रस्ता करताना आम्ही काही सूचना सांगितल्या होत्या लोकप्रतिनिधींनी, त्याचंही पालन केलेलं नाही आहे. परत त्यांनी काही गोष्टी मनमानीच केलेल्या आहेत. डीमार्टच्या इथं पण काम झाल्यावर खड्डा पडला होता, त्यावेळेला पण आम्ही सांगितलं होतं. हा आता ही चौथी वेळ झालेली आहे, तर असं का होतंय, म्हणजे खालच्या ज्या ट्रंक ट्रंकलाईन आहेत त्या बस्ट झाल्यात का, याचं पण प्रशासनानं याचं ऑडिट करणं गरजेचं आहे. ऑडिट करून पूर्णपणे अहवाल लोकांच्या पुढे ठेवणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. कशामुळे असे खड्डे पडायला लागले आणि दर पावसाळ्यात हे खड्डे पडतात कारण काय हे प्रशासनानं जनतेपुढे सांगायला पाहिजे.
आता जे खड्डे पडलेले आहेत, आता इथून पुढे शंभर फुटीपर्यंत रस्ता आहे, तर असे खड्डे आणि पडू नयेत या संदर्भात आपण काय तुम्ही करू शकताय काय?
नाही, तेच ना, जे आता इथं ट्रंकलाईन आहेत, ड्रेनेजचे आहेत, पाण्याच्या पाईपलाईन्स आहेत, त्याच्यामुळं कुठं काय बस्ट झाले का किंवा त्याच्यामुळे एक आपली ब्लॅक सॉईल आहे, काळी माती आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम झालाय का हे प्रशासनानं ऑडिट करणं गरजेचं आहे. ऑडिट करून त्याचा अहवाल तयार करून त्या पद्धतीनं कार कार्यवाही प्रशासनानं आताही करायला पाहिजे.
ज्या वेळेस हे काम चालू झालं त्यापूर्वी प्रशासनाने या इथं काय काय अडचणी आहेत, काळी माती आहे किंवा काय, ह्याबद्दल प्रशासनानं तेव्हा चौकशी केलेली नव्हती का?
मॅडम, हे काम चालू करताना किंवा हे करत असताना आम्ही लोकप्रतिनिधींनी त्यांना काही सूचना सांगितल्या होत्या, पण त्यांना मार्च यात काम आवरायचं होतं. त्या गडबडीत त्यांनी जे कामाची क्वालिटी केली, आता हे थोड्या दिवसात लक्षात येईल तुम्हाला. थोडा पावसाळा झाल्यावर याच्यावर डबरे पडलेले आहेत, पडतात, तर तीन वर्ष ह्याचा डिफेक्ट लायबिलिटी पिरियड असतो. मी महापौर असताना त्याला तीन वर्ष दोषदायित्व पिरियड हा त्या कॉन्ट्रॅक्टरचा असतो. त्या दोषदायित्व पिरियडमधनं ही सगळी कामं जी काय झालेली आहेत ती परत खड्डे पडल्याचे त्यांनी करून घ्यायची जबाबदारी प्रशासनाची आहे.
म्हणजे तुम्ही आता ही गोष्ट मान्य करताय की ज्या कॉन्ट्रॅक्टरनी काम केलेलं आहे ते निकृष्ट दर्जाचं आहे.
आता त्यांच्याकडे रिपोर्ट काय आलेत हे आम्हाला काय माहीत नाही, पण आता ज्या पद्धतीने दिसत आहेत तीन वर्ष त्या कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी आहे की त्या रोडवर काही प्रॉब्लेम झाला की त्यांनी करायचं. आता हा प्रॉब्लेम झाला आहे तर माझी प्रशासनाला आव्हान आहे आणि विनंती आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं हे पूर्ण काम करून घ्यावं दोषदायित्व पिरियडमधनं.
आता तुम्ही पूर्ण लक्ष देऊन हे काम नीट करून घेणार.
शंभर टक्के या वॉर्डाचा म्हणजे आता एक कॉमन भाग आहे, सतरा नंबर, अठरा नंबर, पंधरा नंबर मधला हा भाग येतोय. पण माजी महापौर म्हणून हे काम आम्ही पूर्णपणे आता इथं उभारून लगेच जेसीबी मागून बॅरिकेड्स लावून आम्ही काम चालू करतो.
अंदाजे कितीचं टेंडर होतं त्यावेळेस?
आता त्यावेळेला हे चौदा कोटीचं टेंडर काढलं होतं रस्त्याचं पूर्वी, म्हणजे मार्चात ते काम पूर्ण करायचं होतं.
शंभर फुटी रोडवर झालेल्या घटनेनंतर अमन एक्सप्रेस न्यूज चॅनलशी बोलताना नागरिक.
मी भावी आमदारकीला उभा राहणार आहे. संपूर्ण या रस्त्याची पहिला चौकशी व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणल्यार नाही, रस्ता बाद आहे, दर्जाचा आहे रस्ता हा बाद आहे. आयुक्त शुभम गुप्तांनी या आत्ताच्या आत्ता या रस्त्याला भेट द्यावी. जसा मिरजेचा जसा रस्ता केला तसं या रस्त्याला येऊन भेट आणि रस्ता परत ज्या ठेकेदार ठेकेदारानं परत चांगला रस्ता करावा. काय याच्यात कोण जर मेलं बेलं असतं, बाळ वेळ हिला जबाबदार कोण? आयुक्त की महानगरपालिका ठेकेदार?
आणि याची चौ
शुभम गुप्ता शुभम गुप्तानी ह्यावेळेस ज्यावेळेस रस्त्याचं काम चालू होतं तेव्हा शुभ शुभम गुप्ता इथे येऊन गेलेले होते ना?
हा हा येऊन गेला, त्यांनी पाणी केली होती.
मग त्यांनी पाहणी केल्यानंतरही तुम्हाला असं वाटतंय की निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे?
शंभर टक्के.
बरं, आता इथं ह्या शंभर फुटीला आतापर्यंत किती साधारण खड्डे पडलेले आहेत, काही कल्पना आहे?
हे आत्ता इथे एक पडलेलं आहे, परत त्या तिथं कोपऱ्यात एक पडलेला आहे बारीक. पुढं पुढं तो रस्ता माझा डिमांड पाहिजे शामरावनगर सगळी खड्ड्यात जायचं.
बरं, तुम्हाला आता काय वाटतंय, हा पैसा तुमचा होता, नागरिकांच्या पैशातून हा रस्ता झालेला होता, तर तुम्हाला आता काय वाटतं की तुमचा पैसा हा खड्ड्यात गेला का?
नागरिकांचं हा नागरिक कर रूपानं झालेलं आहे, बरोबर आहे. शंभर टक्के शंभर टक्के खड्ड्यात गेला आहे.
तुमचं प्रशासनाकडून काय मागणं आहे आता?
आमच्या प्रशासनाला मागणी नाही, ह्या रस्त्याची चौकशी करावी नाही, परत या ठेकेदाराकडनं काय असेल ती वसुली करावी रस्त्याचे पैसे काय, नागरिकाला रस्ता ताबडतोब करून आपला करून द्यावं.
शंभर फुटी रस्त्यावरनं
एक एक मिनिट, एक दोन तीन, हां, स्टार्ट.
शंभर फुटी रस्त्यावरनं ट्रक जात होता. ट्रकाची पुढची चाकं पास झाल्यावर मागची चाकं बरोबर डबऱ्यात गेली. डबऱ्यात गेल्यावर ट्रकाची पुढची दोन्ही चाक तीन ते चार फूट वर वर झाली. तरी ट्रक ड्रायव्हर अनुभवी असल्यामुळं त्या ट्रक ड्रायव्हरनं गेट न्यूट्रल करून परत आणि गेट टाकून त्याने गाडी बाहेर काढला. त्याच्यानं दुर्घटना मोठी घडली, थांबली. आता या अशा कारणानं दुसरी पण माणसं पण मेली असती, स्वतः ट्रक ड्रायव्हर पण मेला असता. हे सगळंच कारणीभूत त्या आयुक्ताला धरायला पाहिजे. त्या आयुक्तानं जे कामं केलेलं आहे ते कामं पूर्ण खराब केलेले काम आहेत. त्यांनी जे पैसे घेतलेले आहेत सगळं त्यांनी स्वतःच्या खिसे भरण्यासाठी पैसे घेतलेले आहेत. ह्याच्यात नगरपालिकेचा काहीच त्याचा फायदा करून घेतला नाही. शंभर फुटीचा राम नुसता नाव नुसता रस्त्यावर करून दिलाय त्यांना आणि कागदपत्रावर. ॲक्च्युली त्या हिशोबाचं काम रस्ता झालेला नाही, एवढं सांगतोय मी.
किती चाकी ट्रक होता तो?
ते बारा जागी ट्रक होता, हा भरलेला होता, फुल भरलेला लोड होता.
भरलेला होता? मग रेग्युलर असे ह्या रोडला काही असे खड्डे पडतायत?
होय
पुढे पुढे ह्याच्यापाशी पडला होता, शामरावनगर चौकात.
शामरा
शामरावनगर चौकात जवळजवळ ते दहा ते पंधरा फुटाचा डबरा पडला होता.
अरे.
बरं, आता हा जो खड्डा पडलाय हा तुम्हाला कशाचा खड्डा आहे असं वाटतंय?
काय नाही, आता काय आम्ही आमचं डोकं काम देईना की कशा कशा टाईपचा डबरा पडला असेल. इथली माती गेली कुठं हे महत्वाचा प्रश्न आहे. एवढ्या खालची जी जमिनीमधली जी माती ही गेली कुठं?
तुम्हाला प्रशासनाला काय आव्हान किंवा काय सांगावंसं वाटतंय?
दुर्लक्ष केलेलं काम हे नजरेत लोकांच्या पब्लिकासमोर यायला लागले.
सरकारी अधिकारी व्यवस्थित लक्ष चालू आहे की सहा महिन्याचा रोड हा पुराच्या अगोदरच पडलेला आहे, त्यामुळे हा खड्डा पडलेला आहे. याच्याकडे गव्हर्नमेंटचं अजिबात लक्ष नाही आहे. जिथं महानगरची महानगरपालिकेची जी माणसं आहेत जी काम करतात त्यांचं लक्ष नाही. रस्ता कसा झाला आहे, काय कसा बांधला, यांच्याकडे अजिबात लक्ष नाही आहे. या पुराच्या अगोदर एक पावसाळा पण गेला नाही सहा महिन्यामध्ये, त्यात खड्डा एवढा जोरात पडलेला आहे.